लक्ष्मण हाके सर हे म्हणजे मी आता माझे चांगले मित्र आहेत ते. लक्ष्मण हाके सर हे म्हणजे मी आता माझे चांगले मित्र आहेत ते. असं सामाजिक तेढ निर्माण होताना आम्हाला दिसलं आणि हे सामाजिक तेढ निर्माण कुठेतरी कमी झालं पाहिजे. आता जी आमची लढाई आहे धनगर समाजाची, ही ST आरक्षणाची लढाई आहे. सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी आमच्या ST आरक्षणासाठी जाहीर पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळेच आज आम्ही इथं आलेलो आहोत. लक्ष्मण हाके साहेबांनी OBCचा लढा सोडून जर ST आरक्षणासाठी जर ते मैदानात उतरले तर त्यांना आम्ही डोक्यावर घेऊ. महाराष्ट्रातला धनगर समाज, मराठा समाज हा सुरुवातीपासून शाहू महाराजांपासून एक आहे. नाही, मुळात आमची जी मागणी आहे धनगर समाजाची ST आरक्षणाची आहे. माझं नाव विष्णू सुभाष कुराडे, यशवंत संघर्ष सेनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. मूळ माझा जिल्हा हिंगोलीचा आहे, पण राहायला आळंदी देवाची या ठिकाणी आहे. आळंदीवरून काल मला कळाले की दादा आपल्या जिल्ह्यात येणार आहेत, तर पुण्यावरून आळंदीवरून मी इथं त्यांचं स्वागत करण्यासाठी आलेलो आहे.
अच्छा, तर आज तुम्ही मनोज जरांगे पाटील यांचा सन्मान केलात, सत्कार केलात आणि मला अशी माहिती मिळाली आहे की तुम्ही OBC समाजातनं आहात किंवा इतर समाजातनं आहात, सगळे वेगवेगळ्या समाजातले मंडळी आहात, तर काय सांगाल या सामाजिक प्रश्नाकडे तुम्ही कशा पद्धतीनं बघता?
मुळात छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचे विचार असे सांगतात की इथल्या सर्व बहुजन समाजाने एक राहिले पाहिजेत. आणि या महाराष्ट्रात हिंदू समाज जर म्हणलं तर मराठाही आहे आणि धनगरही समाज आहे, म्हणजे बहुसंख्येनं हा समाज जास्त प्रमाणात आहे. पण इथं कुठेतरी असं सामाजिक तेढ निर्माण होताना आम्हाला दिसलं आणि हे सामाजिक तेढ निर्माण कुठेतरी कमी झालं पाहिजे. जो काही मराठा, धनगर किंवा OBC वाद पेटलेला आहे तर हा वाद कुठेतरी थांबला पाहिजे. या वैचारिक भूमिकेतून आज आम्ही इथं पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत.
अच्छा, आता तुम्ही जसं म्हणताय की वैचारिक वाद थांबला पाहिजे, आता बरेचसे मंडळी असे आहेत की जे आम्ही धनगर समाजातून आहोत आणि आम्ही OBCचे पुरस्कर्ते आहोत, आम्ही OBCसाठी लढा लढतो आहोत, मग त्यामध्ये नाव घ्यायचंच जर झालं तर लक्ष्मण हाके किंवा इतर मंडळी, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, मुळात लक्ष्मण हाके सर हे म्हणजे मी आता माझे चांगले मित्र आहेत ते, म्हणजे अनेक वर्षापासून आम्ही सोबत काम देखील केलेलं आहे. पण आता जी आमची लढाई आहे धनगर समाजाची, ही ST आरक्षणाची लढाई आहे आणि आमची प्रामुख्यानं मागणी आहे की STची अंमलबजावणी झाली पाहिजे. म्हणजे आमचा लढा कुठेतरी हा भरकटतोय हे आम्हाला दिसलेलं आहे. त्यामुळं सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी आमच्या ST आरक्षणासाठी जाहीर पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळेच आज आम्ही इथं आलेलो आहोत. आणि उद्या जर लक्ष्मण हाके साहेबांनी OBCचा लढा सोडून जर ST आरक्षणासाठी जर ते मैदानात उतरले तर त्यांना आम्ही डोक्यावर घेऊ.
मग तुम्हाला वाटतं का की लक्ष्मण हाके यांनी OBCचा लढा सोडून धनगरांच्या आरक्षणासाठी लढलं पाहिजे?
नाही, नक्कीच, कारण ज्या समाजात ज्या जातीत आपला जन्म झालेला आहे सर्वप्रथम त्या जातीला आपण प्राधान्य दिलंच पाहिजेत. आणि तुम्ही जर त्या जातीसाठी काम केलं तर निश्चितपणे इथल्या महाराष्ट्रातला धनगर समाज तुम्हाला डोक्यावर घेणारच.
अच्छा, बरं, मग आता ते बऱ्याचदा मनोज जरांगे पाटील यांना विरोध करताना दिसतात किंवा मराठा समाजातील बांधवांना विरोध करताना दिसतात, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, मग त्यामुळेच आम्ही हे जे ते बोलतात यामुळं काही जे वाद किंवा ह्या गोष्टी होत आहेत तर इथला मराठवाड्यातला किंवा पश्चिम महाराष्ट्रातले बहुसंख्य धनगर समाज आज तुम्ही बघत असाल, माईक फिरवून दाखवा, हे सर्व धनगर समाजातले चेहरे आहेत आणि हा वैचारिक वाद कुठेतरी थांबला पाहिजे आणि सर्व आपण एकत्र आलो पाहिजेत. या महाराष्ट्रातला धनगर समाज, मराठा समाज हा सुरुवातीपासून शाहू महाराजांपासून एक आहे. त्यांचा इतिहास जर आपण बघितला तर सुरुवातीला देणं घेणंही आहे.
मग या समाजात कुठेही वाद होऊ नये ती आमची भूमिका आहे आणि त्या भूमिकेसाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
आता मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने जाणार आहेत आणि त्यासाठी बैठका घेतात, तर तिकडे लक्ष्मण हाके हे देखील म्हणतात की आम्ही देखील नांदेड, हिंगोली या भागातनं ओबीसींच्या आरक्षण रक्षणासाठी आम्ही देखील आमचे मोर्चे काढणार आहोत, आम्ही देखील मुंबईला जाणार आहोत. का तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
नाही, मुळात आमची जी मागणी आहे धनगर समाजाची ST आरक्षणाची आहे आणि आम्ही ठाम आहोत की आमच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे. आम्हाला जे कोणी पाठिंबा ST साठी देतील आम्ही त्यांच्यासोबत सुरुवातीपासून ठामपणे आहोत. तुम्ही आमचं पाठिंबा बघितला असेल विमाननगरला, म्हणजे ज्यावेळेस सुरुवातीला मनोजदादा मुंबईला निघाले होते त्यावेळेस आम्ही विमाननगरला यशवंत संघर्ष सेनेच्या वतीने पाठिंबा दिला होता. आता काल परवा पुण्यात देखील म्हणजे 18 पगड जातीच्या, त्यामध्ये माळी समाज आहे, धनगर समाज आहे, वंजारी समाज आहे, लिंगायत समाज, म्हणजे सर्व समाजाच्या संघटनांनी तिथं पाठिंबा दिलेला आहे. आणि आमची जी मागणी आहे त्या मागणीवरती आम्ही ठाम आहे आणि म्हणूनच आम्ही दादांना पाठिंबा देतो.
मनोज जरांगे पाटील म्हणतात की आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे कारण आम्ही मुळात ओबीसी आहोत, याबद्दल काय म्हणणार?
नाही, मग आम्हाला काही अडचण नाही ना. आमचं आरक्षण काय आहे, STचं आहे. आम्हाला जर आम्ही जर ST मध्ये गेलो तर आम्हाला काही अडचण नाही. त्यामुळे
तुमचा लढा किंवा तुम्ही जे लढत आहात तुमच्या STच्या आरक्षणासाठी लढत आहात.
आमचा मुळात लढा सुरुवातीपासून ST आरक्षणाचाच आहे. आमची फक्त अंमलबजावणी करायची आहे.
मग आता ज्या माध्यमातून हाके हे ओबीसींच्या लढ्याला बळ देतात तसं तुम्ही मराठा आरक्षणाच्या लढ्याला बळ देताय का?
नाही, मराठा आरक्षणाच्या लढ्याला बळ म्हणण्यापेक्षा मराठा समाजाने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. सुरुवातीला लेखी पत्रही मनोजदादा जरांगे यांनी मुख्यमंत्र्यांना लेखी पत्र दिलेलं आहे की धनगर समाजाचं ST आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी आणि त्यासाठी आम्ही पाठिंबा देतो. 29 तारीख झाल्याच्यानंतर दादांनी सुद्धा शब्द दिलेला आहे, आमचं आरक्षण झाल्याच्यानंतर आम्ही तुमच्या आरक्षणाच्या पाठीमागे हातपाय धुवून लागू आणि ते मिळवून देणारच. त्यामुळे आम्ही ठामपणे त्यांच्यासोबत आहोत.
आता जे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मुंबईकडे मोर्चा निघणार आहे यामध्ये तुम्ही सहभागी होणार आहात का?
यामध्ये आता म्हणजे बोलण्यापेक्षा आमच्या कृतीतून तुम्हाला दिसेल की 27 तारखेला आंतरवाली या ठिकाणी किमान आमचे 5000 समाज बांधव, जसं आम्ही पुण्यात बोललो होतो तसं 5000 समाज बांधव त्या ठिकाणी येऊन स्वागत करून जाहीर पाठिंबा देणार आहेत.
अच्छा, बरं. आता आपण जर पाहिलं तर मराठा आरक्षण लढ्याचं लोन जे आहे ते हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर या भागांमध्ये सर्वाधिक बघायला मिळतं. तर या सगळ्या भागातून तुमची संघटना किंवा धनगर समाजातील युवक हे तितक्या फोर्सफुली आणि तितक्या संख्येने जातील का, काय वाटतं तुम्हाला?
100% जाणार आहेत. आज तुम्ही पाहिलं की जिल्ह्यातले जर एवढे येत असतील आणि आज एवढा पाऊस आहे, म्हणजे एवढ्या पावसातही जर आमचे एक 100 समाज बांधव या ठिकाणी येत असतील, आज जर पाऊस नसता तर या ठिकाणी तुम्हाला आमचे 500 समाज बांधव दिसले असते. आणि आंतरवाली या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, आणि माझी एकट्याची संघटना नाही, यशवंत संघर्ष सेना नाही, तर धनगर समाजाच्या अनेक संघटना त्या ठिकाणी येऊन पाठिंबा देणार आहेत.
तर साधारणतः किती संघटना पाठिंबा देतील असं वाटतं तुम्हाला?
आमचा टोटल OBC आणि धनगर समाजाच्या मिळून 100 संघटनांचा पाठिंबा आहे. आज रोजी जवळपास एक 20 संघटनाचे तर लेखी पत्र दादांपर्यंत पोहोचलेले आहेत.
अच्छा, काय?